या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवला तालुक्यात लागलेल्या दोन ठिकाणींच्या आगीसंदर्भात. पहिल्या घटनेमध्ये येवला तालुक्यातील साताळी या ठिकाणी शेतकरी नामदेव आहेर यांच्या शेतातील 3 एकर मक्याच्या चाऱ्याच्या गंजीला दुपारच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीमध्ये जनावरांसाठी साठवून ठेवलेला मक्याचा चारा जळून खाक झाला असून सोबतच स्प्रिंकलर सेटचे पाईप जळून खाक झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. दुसऱ्या घटनेमध्ये अंगुलगाव येथे शेतकरी विनायक राऊत यांच्या घराशेजारी असलेल्या शेतीच्या गोदामाला आग लागली असून यामध्ये लाकडी दरवाजे, खिडक्या, ज्वारीचे कणसे, जळण्यासाठी ठेवलेले लाकडे जळून खाक झाले. सुदैवानं दोन्ही घटनांमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून परिसरातील नागरिकांनी आग विझवली आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असून नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात येत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.